तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलला. त्याचं नाव आहे S A P with Omkar. तर आज आपण एस ए पीचं प्राइसिंग प्रोसिजर कसं होतं ते आपण आज बघणार आहोत. फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला जायचं एस पी आर मध्ये. एस पी आर मध्ये गेल्यानंतर एस एफ रेफरन्स आहे, त्याच्यानंतर आहे मटेरियल मटेरियल मॅनेजमेंट पर्चेसिंग. त्याच्यानंतर आपल्याला जायचं कंडिशन टॅबवरती. कंडिशन मध्ये डिफाईन प्राइस डिटर्मिनेशन प्रोसेसमध्ये गेल्यानंतर आपल्याला first of all maintain condition table करायचं आहे, क्रिएट टेबल करायचं आहे. क्रिएट केल्यानंतर आपण फाईव्ह हंड्रेड नाईन हंड्रेडपर्यंत आपण टेबल इथे हे एंट्री करू शकतो, कारण ते युनिक टेबल लागतं आपल्याला. तर आपण एक नंबर एंटर करून बघू. ऑलरेडी एक्झिस्ट म्हणते, टू फाय सिक्स घेऊ, ऑलरेडी एक्झिस्ट आहे. एट फाईव्ह टू घेऊ, हे नंबर अवेलेबल आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या कंडिशन, जसं की आपण परचेस ऑर्डर लागते तर company code, plant, vendor, material आणि परचेस ऑर्गनायझेशन हे आपल्याला कंडिशन तिथे लागत असतात. तर ते आपण इथे ऍड करू फील्ड. फर्स्ट ऑफ ऑल आहे कंपनी कोड. इथे सिलेक्ट केलेले फील्ड इथे शो होत आहेत बघा सिलेक्टेड फील्ड्समध्ये बाजूला. नंतर स्क्रोल डाऊन करतो आणि खाली, त्याच्यानंतर आहे आपलं मटेरियल, त्याच्यानंतर प्लांट, परचेस ऑर्गनायझेशन आणि vendor, purchase organization and vendor. तर आपल्याला जनरेटवर क्लिक करायचं. नंतर five six is already define the same field, म्हणजे ऑलरेडी फाईव्ह सिक्स हा टेबल या फील्ड फील्ड सेम फील्डमध्ये सिलेक्टेड आहे. त्याच्यानंतर डबल एंटर करू आपण. येस, लोकल ऑब्जेक्टला क्लिक करायचं, then eight five two is table created. Back यायचं, क्लोज करायचं. त्याच्यानंतर आपल्याला ॲक्सेस सिक्वेन्स क्लिक करायचं, एंटर. त्याच्यानंतर न्यू एंट्रीज, ॲक्सेस सिक्वेन्समध्ये आपल्याला कोणता ॲक्सेस घ्यायचा आहे, एट फाईव्ह टू घेऊ, Omkar access sequence, save. त्यानंतर इथं सिलेक्ट करायचं, ॲक्सेसवर जायचं, त्यानंतर न्यू एंट्री, इथे युनिक नंबर द्यायचा आपल्याला, वन देतो मी. टेबल नंबर काय होता आपला एट फाईव्ह टू आणि एंटर करायचं. डबल एकदा एंटर करा. तेव्हा इथं company code, material, plant, purchase entry इथे डिस्क्रिप्शनमध्ये दाखवतो. त्यानंतर इथे सेव्ह करा. नंतर फील्ड्सवर क्लिक करा, सिलेक्ट करायचं, फील्ड्सवर जायचं, तर आपल्याला इथे त्याचे टेक्निकल नेम इथे शो होत आहे. सेव्ह करायचं, बॅक आहे. त्यानंतर आपलं मेन, त्यानंतर डिफाईन कंडिशन टाईपवर जायचं. डिफाईन कंडिशन टाईपमध्ये गेल्यानंतर डिफाईन कंडिशन हे स्टँडर्ड कंडिशन टाईप आहे, जसं की ग्रॉस प्राइस आहे पी बी डबल झिरो, हे सिलेक्ट करायचं आणि आपलं कस्टमाइज क्रिएट न्यू मध्ये जाऊन आपलं कस्टमाइज इथे क्रिएट करायचं. आपण काय करतो, पी बी झिरो झिरो आहे ना, तर you zero zero घेतो for automobile, for auto access sequence आपण क्रिएट केलेला घ्यायचा इथे एट फाईव्ह टू एंटर करा. तर आपलं कस्टमायझेशन क्रॉस प्राइस झालेली, सेव्ह करायचं. तर बॅक यायचं. बॅक आल्यानंतर इथे आपल्याला डिफाईन कॅल्क्युलेशन स्कीमावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर न्यू एंट्रीवर क्लिक करायचं. इथं न्यू एंट्रीमध्ये आपण वयम काय घेऊ, आपण O M zero zero already define दिसते इथं P B zero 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 घेऊ, purchase local. Calculation schema काय घेऊ आपण टाटा ऑटोमोबाईल स्कीमा एंटर करायचे. P B double zero zero घेतलेला आहे, सेव्ह करा. नंतर इथे सिलेक्ट करायचे, कंट्रोल डेटावरती क्लिक करायचे. त्याच्यानंतर न्यू एंट्री स्टेप वन, त्याच्यानंतर स्टेप वन झाल्यानंतर कंडिशन टाईप कोणती आपली ए झिरो झिरो, त्याच्यानंतर एंटर करा. ग्रॉस प्राइस आपली इथं आलेली, ती सेव्ह करायचं. त्याच्यानंतर बॅक यायचं, बॅक यायचं, सिलेक्ट करा एकदा, कंडिशन डेटावरती जायचं. तर आपल्याला फ्रंटमध्ये एक, त्याच्यानंतर प्राइस क्लिक करून सेव्ह करा. Back back. त्याच्यानंतर define calculation, define schema group for vendor. इथं वेंडर क्रिएट करायचा आहे. ओ एम एंटर करा, एंटर करा, आहे ऑलरेडी. दुसरा घेतो. ओके, सेव्ह करा. बॅक या, बॅक या. डिफाईन परचेस ऑर्गनायझेशन करायचं, क्रिएट new entry, okay की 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 सेव्ह झालेले. ओके, बॅक. त्यानंतर असाइन ग्रुप फॉर परचेस ऑर्गनायझेशनला आपल्याला असाइन करायचं आहे. तर आता मी तो auto B auto ten enter केलं. दुसरा परचेस ग्रुप आहे ओ एम पी, आपण काय ओके क्रिएट केलं आणि सेव्ह. असाइन झालेलं इथं. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात डिफाईन स्कीमा डिटर्मिनेशनवर standard purchase order, new entry, schema group purchase organization काय होतं? ओके की चलो okay P B double zero enter करा, एंटर करा. इथं आलेले बघा, आपण क्रिएट केलेला ऑटोमोबाईल स्कीमा. बॅक बॅक. त्याच्यानंतर क्लोज करायचं. त्याच्यानंतर आपल्याला त्याची ऍड करायचं M E K one, enter करा. त्याच्यानंतर आपण टी कोड क्रिएट केला कोणता होता? A U zero zero, enter करा. कंपनी कोड टाकायचं U T U. Material कोणतं होतं आपलं? आपल्याला वेंडर आणि मटेरियल ह्या स्कीमा ग्रुपचं क्रिएट करावं लागतं. त्याच्यानंतर इथं आपल्याला हे शो होतं. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.